नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेतीविषयी माहिती घेणार आहोत. खरं तर आपण ज्या देशामध्ये राहतो तो भारत देश हा शेतीप्रधान देश आहे असं म्हणलं जातं. शेतकरी हा या देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. पण खरंच शेतकरी जर अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि तुम्ही शेतकरी आहात किंवा शेतकरी पुत्र आहात तर शेतीविषयी तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. कोणते असे दस्त आहे का जे तुम्ही शेतकरी आहेत किंवा शेतकरी आहात असं सिद्ध करतात, ते दस्त कोणते, ते दस्त आवश्यक दस्त कोणते, त्याचा आपण विचार करणार आहोत. बघा, महाराष्ट्रामध्ये 1948 साली जो मुंबई कुळ वहिवाट कायदा आलेला आहे त्याचं कलम 63 असं म्हणतं की शेतकरीच शेती विकत घेऊ शकतो. बिगर शेतकरी असेल किंवा जो शेतकरी नसेल त्याला शेती विकत घेणार येणार नाही. या कायद्याचा मुख्य हेतू असा आहे की शेतकरी हा शेतकरी राहिला पाहिजे, त्याच्या नावावर शेती राहिली पाहिजे. अन्यथा काय होईल, ज्याच्याकडे पैसा आहे तो शेती गावाची गावं विकत घेईल. म्हणून या कायद्यात या मर्यादा केलेल्या आहे. दुसरी मर्यादा आहे शेतीचा जो सिलिंग ऍक्ट, कमाल मर्यादेचा ऍक्ट आहे. एक ठराविक क्षेत्रापर्यंतच बागायती शेती तुम्हाला विकत घेता येईल आणि एका ठराविक क्षेत्रापर्यंतच तुम्हाला जिरायत शेती विकत घेता येईल. या विषयावर आपण नंतर व्हिडिओ बनवणार आहोत. मला मुद्दा आज सांगायचा असा आहे की शेतकरीला शेतकरी ठरवणारे असे कोणते दस्त आहे की ज्या दस्तांच्या आधारे तुम्ही शेतकरी ठरू शकता आणि ती शेतीवर तुमची मालकी सिद्ध होऊ शकता, नव्हे तुम्ही शेतकरी आहात असं सिद्ध होऊ शकतं. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम याच्यामध्ये शेतकऱ्याची व्याख्या दिलेली कलम 2 मध्ये. परंतु त्या व्याख्येच्या पलीकडे जाऊन कोणते असे दस्त आहे का जे तुम्हाला शेतकरी ठरू शकतात किंवा शेतकरी, त्या दस्तांचा आज आपण विचार करणार आहोत. त्या दस्तांमध्ये पहिला जो दस्ता आहे ती वारस नोंद. जी शेती आहे तिच्या शेतीपूर्वी कोणाची होती? तुमच्या पंजोबाची होती. तुमचे पंजोबा वारले, तुमचे आजोबा वारस म्हणून आले. तुमचे आजोबा वारले, तुमचे वडील वारस म्हणून आले. तुमचे वडील वारले आणि आता तुम्ही वारस म्हणून आले. तुमचे आजोबा, पंजोबा, वडील आणि तुम्ही यांना शेतकरी ठरवण्याचा किंवा शेतीचा उतारा वर नाव आणण्यासाठी एक नोंद महत्वाची असते आणि ती नोंद म्हणजे वारस नोंद. वारस नोंद हा एक असा दस्ता आहे का तो तुम्हाला शेतकरी ठरवू शकतो. दुसरा जो दस्ता आहे तो खरेदी खत.
मी सांगितलं की फक्त शेतकऱ्याला जमीन विकत घेता येते आणि शेतकऱ्यालाच जमीन विकता येते. विकत घेण्याचा मुद्दा आहे, कारण शेतकऱ्याला जमीन कधी विकता येईल, त्याच्या नावावर सातबाराच असतो म्हणून. तर खरेदी खत तयार केलं की दुय्यम निबंधक साहेब यांच्याकडे ते खरेदी खत नोंदवलं जातं आणि त्या खरेदी खताची नोंद गावी तलाठ्याकडे केली जाते सातबाराच्या उतार्यावर. आणि सातबाराच्या उतार्यावर नोंद करताना मूळ जो मालक असतो त्याच्या नावाला कंस पडतो किंवा आपण व्यवहारामध्ये म्हणतो की त्याला अळं पडतं आणि त्याच्या खाली तुमचं नाव येतं. सातबारावर तुम्ही भोगवटदार सदरी नाव आले की तो पुरावा तुम्हाला शेतकरी ठरवण्यासाठी खूप झाला. आता खरेदी खताची जी नोंद आहे ती खरेदी खताची नोंद कुठे झाली? सातबाराच्या उतार्यावर. म्हणजे सातबाराचा उतारा सुद्धा तुम्हाला शेतकरी आहे असं दर्शवू शकतो, असं सांगू शकतो. पण या सातबाराच्या उतार्यामध्ये दोन प्रकार आहे. हा भोगवटदार नंबर 1 आणि भोगवटदार नंबर 2. आणखी उपप्रकार 2 आहे, परंतु आपण हे मुख्य प्रकार पाहणार आहोत. वर्ग 1 म्हणजे काय? जर ती विक्री करावायची असेल आणि खरेदी करावायची असेल, नीट लक्षात घ्या, खरेदी विक्रीसाठी कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घ्यावा लागत नाही, असा जो सातबाराचा उतारा असतो त्याला म्हणायचं भोगवटदार नंबर 1. आणि खरेदी विक्री करताना सक्षम अधिकाऱ्याची, जिल्हा अधिकाऱ्यांची किंवा शासनाची, मंत्रालयाची परवानगी लागते, असा जो सातबारा असतो ज्याच्या खरेदी विक्रीसाठी परवानगी लागते त्याला म्हणायचं भोगवटदार नंबर 2. असे सातबाराच्या उतार्यामध्ये मुख्य दोन प्रकार आहे. आता सातबाराच्या उतार्यानंतर पुढचा जो दस्त येतो, एखादी व्यक्ती असते एका गावामध्ये, त्याच्या 3 ठिकाणी जमिनी असतात, 3 ठिकाणच्या जमिनीला वेगवेगळे गट नंबर असतात. आता एका गावामध्ये 3 नंबर असतात, शेजारच्या गावामध्ये आणखी 2 नंबर असतात. आता एका जमिनीचे सातबारा ज्या एका उतार्यावर नोंदवले जातात त्याला आपण म्हणतो खाते उतारा. खाते उतारा म्हणजे काय? त्या माणसाच्या किंवा त्या व्यक्तीच्या नावावर त्या गावामध्ये, त्या सजा म्हणतात, गाव म्हणजे सजा, तलाठी जे नोंदी करतो त्या गावाच्या त्याला आपण म्हणतो तलाठी सजा. त्या सजामध्ये एकूण किती सातबारा आहे, ज्या सातबारांची नोंद ज्याच्यावर केली जाते त्याला काय म्हणायचं? खाते उतारा किंवा 8 अ चा उतारा. आता पुढचा जो दस्ता आहे, जर तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे सातबारा आहे, त्या सातबाराची नोंद 8 अ वर झालेली आहे, म्हणजे आपण 4 दस्ता आता बघितले, वारस नोंद बघितली, खरेदी खत बघितलं, सातबाराचा उतारा बघितला, खाते उतारा बघितला. पाचवा दस्ता आहे, जर तुमच्याकडे सातबारा उतारा आहे, त्याचं क्षेत्र आहे, त्याचा आकार आहे, तर तुम्हाला तो मोजणी करावी लागते, त्याचा एक आकार ठरवून घ्यावा लागतो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम अस्तित्वात आल्यानंतर शासनाने गटस्कीम योजना आणलेली आहे.
त्या गट स्कीम योजनेमध्ये तुम्हाला त्या तुमच्या क्षेत्राला गट नंबर दिलेला आहे. पूर्वी सर्वे नंबर होते, आता गट नंबर दिलेला आहे. त्या गट नंबरचं क्षेत्र ठरलेलं आहे, त्या गट नंबरचा आकार ठरलेला आहे, त्या गट नंबरच्या चतुष्सीमा ठरलेल्या आहे. आणि हे सर्व दाखवण्यासाठी आपल्याकडे एक नकाशा असतो आणि तो म्हणजे मोजणीचा नकाशा. तो मोजणीचा नकाशा सुद्धा तुम्ही शेतकरी असल्याचं सिद्ध करतो किंवा तुम्हाला शेतकरी असल्याचा दर्जा देतो, प्रमाणपत्र देतो. पुढचा जो दस्त आहे, आता बघा, जर जमीन आहे तुमच्याकडे, 7/12 उतारा आहे, खाते उतारा आहे, तर तुम्हाला सरकारचा काहीतरी महसूल भरावा लागतो आणि त्या महसूल भरल्यानंतर दरवर्षी तुम्हाला एक पावती मिळते आणि ती जी महसुलाची पावती असते ती सुद्धा तुम्ही शेतकरी असल्याबाबत सिद्धत्व करते. म्हणजे जमीन महसुलाच्या ज्या पावत्या आहेत त्या पावत्या सुद्धा तुम्हाला शेतकरी असल्याबाबत पुरावा ठरू शकतो किंवा त्या पावत्या तुम्हाला शेतकरी असल्याचा दर्जा उत्पन्न करतात किंवा तुम्ही शेतकरी आहात असं सिद्ध करतात. आता पुढचा जो असतो, बऱ्याचदा काही दावे चाललेले असतात, वाटपासाठी दावे असतात. एखाद्याचं नाव उतार्यावर नसतं, त्या उतार्यावर नाव नसल्यामुळे पूर्वी एकत्र कुटुंबाकरता म्हणून एकाच व्यक्तीचं नाव लागत होतं. त्याच्यानंतर लहान भावांची नावं लागत नव्हते, त्या एकत्र कुटुंबाकर्त्याची पुढे वारस नोंद झाली की त्याची मुलं यायची, त्याची मुलं यायची, म्हणजे भाऊ मागे राहून जात होते. अशा भावांनी अनेकदा कोर्टामध्ये दावे केलेले आणि कोर्टात वाटपाचे दावे केलेले, ते वाटपाचे दावे त्यांच्या बाजूने लागलेले आहे. त्या दाव्यामध्ये जो निकाल झाला, जाब जबाब झाला, दावा झाला, कैफियत झाली, मेहरबान कोर्टाचं निकालपत्र झालं, हुकुमनामा झाला. जर हुकुमनामा आणि निकालपत्र तुमच्याकडे असेल तर त्या हुकुमनाम्याच्या आणि निकालपत्राच्या आधारे तुमच्या 7/12च्या उतार्यावर नाव येतं. म्हणजेच हुकुमनामा, निकालपत्र, जुने खटले, जाब जबाब यांचे जे दस्त आहे ते दस्त तुमची मालकी हक्क सिद्ध करतात, ते दस्त सुद्धा तुम्हाला मालकी प्रदान करतात. आता पुढचा जो आहे हा शेतकरीबद्दल बोललो आपण, शेतीबद्दल बोलतो आणि आता बिगर शेती. बिगर शेतीच्या बाबतीमध्ये प्लॉट आहे. बिगर शेतीच्या बाबतीमध्ये काही नगरपालिकेच्या हद्दीमध्ये काही घरं आहेत, काही फ्लॅट आहे, काही हे, त्याचं एक प्रॉपर्टी कार्ड बनतं आणि त्या प्रॉपर्टी कार्डवर त्या मिळकतींची वर्णन असतात, त्याचे पावते असतात, त्याचे रिव्हिजनचे उतारे असतात, ते सर्व असतं. त्याला एकूण आपण प्रॉपर्टी कार्ड म्हणतो. म्हणजे हे प्रॉपर्टी कार्ड सुद्धा तुमचं मालकी सिद्ध करतं. त्या प्रॉपर्टी कार्डमध्ये शेती सुद्धा येऊ शकते. मला आता पुन्हा एकदा आपण थोडी रिव्हिजन घेतली तर तुम्ही शेतकरी आहात किंवा तुमच्याजवळ शेती आहे हे सिद्ध करण्यासाठी एकूण 8 दस्त मी तुम्हाला सांगितले. त्यातली पहिली वारस नोंद, दुसरं खरेदी खत, तिसरा 7/12, चौथा खाते उतारा, पाचवा जमिनीच्या मोजणीचे नकाशे, सहावं जमीन महसुलाच्या पावत्या, 7 जमिनीचे खटले व जुने निकालपत्र आणि आठवा प्रॉपर्टी कार्ड. शेतकरी म्हणून.
आणि शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला या आठही कागदांचं ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि बघा, हे जे सर्व दस्त आहे ना आज, ते ऑनलाईन आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. शिका आणि हे जे दस्त आहे या दस्तांची माहिती करून घ्या. मी सांगितलेले दस्त ऑनलाईनवर सर्च करा. जर त्यामध्ये तुमच्या वडिलांचं, तुमचं, तुमच्या आजोबांचं नाव निघत असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही शेतकरी आहात. आणि जर शेतकरी असेल तरच तुम्ही शेती विकत घेऊ शकता. आणि लक्षात ठेवा, या जगाचा पोशिंदा शेतकरी आहे. शेतकरी पुत्र असाल तर अभिमान बाळगा, आज माझा बाप या जगाचा पोशिंदा आहे. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही शेतकरी असेल पूर्वज तर पुन्हा अभिमान बाळगा की आमच्या वाडवडिलांनी या जगाला पोसलेलं आहे. असा जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आणि त्या शेतकऱ्याची शेतीविषयी असलेली दस्त याविषयी थोडक्यात माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लक्षात ठेवा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करा. मला व्ह्यूज मिळतात पण सबस्क्रिप्शन वाढत नाही. मी पुन्हा एक वार तुम्हाला विनंती करू शकतो, हा माझा आग्रहही करू शकतो तुम्हाला. आता आपलं तितकं नातं तयार झालेलं आहे. कृपया सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.